परभणी शहरात उपोषण मैदान या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बौद्ध महासभा व समता सैनिक दल दक्षिण उत्तर व सर्व संघटना परभणीच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात आले आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा, बुद्धगया येथील आंतरराष्ट्रीय बौद्ध धर्मगुरूंना सोबत घेऊन बौद्धांच्या हाती करावे, जन्मभूमी आणि नागपूर दीक्षाभूमीसाठी मंत्रालयावर तसेच जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढून भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे दक्षिण जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे व वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले.
या भारतवर्षामध्ये प्रत्येकाचे धर्मस्थळ जे आहेत प्रार्थना करण्याचे, मस्जिद आहे ते मुसलमानाच्या ताब्यात आहे, मंदिर आहे ते हिंदूच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनचे चर्च हे त्यांच्या पादरीकडे आहे. पण हे बौद्धांचं बौद्ध जे विहार आहे हे बौद्धांच्याच ताब्यात राहावं, हे एक एकोणीसशे एकोणपन्नासचा जे कायदा आहे ते हटवावा आणि ते पूर्ण भा बौद्धांच्या ताब्यात द्यावं. पहिला टप्पा मला वाटते फेब्रुवारी एक जानेवारी भीमा कोरेगावला आकाश लामाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि ते आकाश लामानी बारा फेब्रुवारीला बुद्धगया येथे उपोषण केलेलं होतं. त्यांच्यासोबत आपल्याकडे विनयजी आलेले होते. या पद्धतीने कार्यक्रम सुरू आहे. भंते विनयजी आणि लामाजी एकत्र येऊन बुद्धगयेमध्ये लढा देत आहेत. त्याचाच भाग म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी बारा तारखेला कालच्या आपल्या परभणीमध्ये सुद्धा दौरा केला आकाश आपले विनयचार्यजींनी, आणि त्यांना सुद्धा भा भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू आहे आणि सर्व आंबेडकर फॅमिली या यामध्ये आहे. तर त्याबरोबरच संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक शिक्षिका, समता सैन्य दलाचे अधिकारी कर्मचारी, तसेच विविध संघटनाचे राजकीय पुढारी, पुन्हा विशेषतः संविधानवादी, आंबेडकर वादी या सर्वांना सोबत घेऊन भीमराव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज आज या ठिकाणी सतरा सप्टेंबर म्हणजे पहिले प्रणेते ज्यांनी ह्या श्रीलंके असणारे धम्मपाल अनागारिक यांनी जो लढा उभा केलेला होता त्या लढ्याचे आज त्या त्यांची आज जयंती आहे. तसेच समाजसुधारक रामस्वामी यांची सुद्धा जयंती आहे आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा एकोणपन्नासवा स्मृतिदिन आहे. या तिघांचेही कार्यक्रम घेऊन वरच्या वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे आजचा हा लढा आपण भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं, बौद्ध महासभेच्या वतीनं बुद्धविहार महाआंदोलन, मुक्ती आंदोलन या ठिकाणी दा कलेक्टरला निवेदन देऊन आणि जयंती साजरी करून देणार आहोत.
सबंध भारतभर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार हा आदेश देण्यात आलेला आहे की आज सतरा सप्टेंबर म्हणजे अनागारिक धम्मपाल यांची जयंती, त्याचप्रमाणे पेरियार नायकर यांची जयंती आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा स्फूर्ती दिवस या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी संबंध भारतभर हा जो मुक्ती लढा आहे जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं हा लढा उभा केलेला आहे. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपली बौद्धांची जी मातृसंस्था आहे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी आपली आस्था जी आहे बौद्धांची, आपले धार्मिक पवित्र स्थळ आहे जे बौद्धगया या ठिकाणचं ते ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्या ब्राह्मणांच्या ताब्यामधून मुक्त करण्यासाठी हा आंदोलनाचा हा आक्रोश लढा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणची जी दीक्षाभूमी आहे ती दीक्षाभूमी सुद्धा आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यामध्ये घेण्यासाठी हा लढा आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा हा लढा केवळ जन आक्रोश मोर्चानंच थांबून करून थांबून चालणार नाही, तर त्यासाठी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं त्याच्या ठिकाणी खूप आर्थिक पाठबळ आणि त्याची सहकार्याचीही आवश्यकता आहे. तेव्हा मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमानं माध्यमातून आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आपणा बांधवांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी या लढ्यासाठी आर्थिक सहकार्य सुद्धा देऊन सहकार्य करायचं आहे. तेव्हा दोन्ही दक्षिण जिल्हा आणि उत्तर जिल्हा या दोघांनाही एक एक लाखाचं या ठिकाणी टार्गेट देण्यात आलेलं आहे. तेव्हा बौद्ध बांधव आणि भगिनींना विनंती आहे की आपण या लढ्यामध्ये आर्थिक सहकार्य करून सुद्धा सहकार्य करावं.
बौद्ध विहार मुक्ती आंदोलन लढ्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. वास्तवात आताच आमचे मित्र अशोकरावजी कांबळे साहेब यांनी सांगितलं, मुसलमानांच्या मस्जिदी त्यांच्या ताब्यात आहे, त्याचं व्यवस्थापन त्यांच्याकडे आहे. ख्रिश्चनांचे जे मंदिर असतील ते त्यांच्या ताब्यात आहे. त्याप्रमाणे हिंदूचे मंदिरं त्यांच्या ताब्यात आणि बुद्धाचं सुद्धा ज्या ठिकाणी तथागताला ज्ञानप्राप्ती झाली ते महाबुद्धी बुद्धविहार त्या ठिकाणी ब्राह्मणांनी ताबा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी नामधारी आपले काही सदस्य घेतलेले आहेत, पण त्यांच्याकडे कुठलेच अधिकार नाही. म्हणून त्यावेळेस तो ॲक्ट रद्द करून पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी आता हा लढा आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यातून समता सैनिक दल, भारतीय बौद्ध सभेचे कार्यकर्ते सगळे एकवटलो आहोत. त्या जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांचे आभार, धन्यवाद.
आदरणीय डॉक्टर भीमरावजी आंबेडकर, कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हा जो मोर्चा आयोजित झालेला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा जन आक्रोश मोर्चा होत आहे.
साईडने लावला.
मोर्चाच्या दोनच मागण्या आहेत. एक मागणी बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द करण्यात यावा. आणि दुसरी मागणी आहे की हा महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांचा आहे आणि ते बौद्धांच्या भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. ह्या दोन मागण्यांसाठी आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभेने हा जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या जन आक्रोश मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.